नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच नारळ पौर्णिमा आलेली आहे आणि आज आपण नारळ पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. तुम्ही पाहिलंच असेल, अगदी खुसखुशीत अशा ह्या करंज्या झालेल्या आहेत. रंगाला सुद्धा सुरेख आहेत आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागतात आणि बनवायला सुद्धा तेवढ्याच सोप्या आहेत. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर ओल्या नारळाच्या करंज्या बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याची कणिक मळून घेऊयात. तर कणिक मळून घेण्यासाठी इथे एक भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये एक कप मी मैदा घेतेय. यानंतर पाव कप आपण बारीक रवा घालायचा आहे. इथे रवा जो आहे तो बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो थोडासा अगोदर मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे सगळे जिन्नस पाणी घालायच्या अगोदरच एकत्र मिक्स करून घ्यायचेत. तर कोरडेच हे जिन्नस मिक्स करून घेऊयात. हे सगळं एकत्र मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये गरम तेल घालायचं आहे. तर किटलीमध्ये जी पळी असते छोटी, ती एक पळी इथे मी तेल गरम करून घेतलंय आणि ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. तेल घातल्यानंतर आता हे तेल सगळ्या पिठाला चोळून घ्यायचंय. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर हातानेच आता हे मिक्स करून घेते आणि हे जे तेल आहे ते सगळ्या पिठाला छान असं चोळून घ्यायचंय. इथे जे तेल आहे ते सगळ्या पिठाला चोळून झालेलं आहे. आता याची कणिक मळून घ्यायची आहे. तर अगदी थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक मळून घेत असताना खूप जास्त पातळ किंवा अगदीच खूप कडक मळून घ्यायची नाहीये, घट्टसरच मळायची आहे पण अगदीच कडक मळायची नाही. तर आता ती मळून घेऊयात. इथे आता पहा मी कणिक मळून घेतलेले आहे. जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा प्रकारे घट्टसर अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. अशीच कणिक मळून घ्यायची, पातळ कणिक याच्यासाठी करायची नाही. ही कणिक मळून झाल्यानंतर आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि कणिक भिजण्यासाठी ठेवायची आहे. कणिक भिजते तोपर्यंत आपण करंजी बनवून घेण्यासाठी त्याचं सारण बनवूयात. तर इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा खसखस घालून घ्यायची आहे आणि आता ही खसखस मंद आचेवरती छान भाजून घ्यायची आहे. खसखस ही लगेच भाजली जाते, त्यामुळे ते मंद आचेवरतीच भाजायची, नाही तर लगेच करपू शकते. इथे आता खसखस सुद्धा लगेचच भाजून झालेली आहे. खसखस भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचंय. तर इथे मी दोन वाटी ओलं खोबरं घालते आणि हे खोबरं मी छान असं खवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास ते खिसून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक करून सुद्धा घेऊ शकता. आता हे खोबरं थोडंसं आपण असंच भाजून घेऊयात मंद आचेवरती. थोडंसं खोबरं भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा तूप घालते आणि आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे खोबरं भाजून घ्यायचंय. तर एक दोन मिनिट आता हे खोबरं आपण असंच भाजून घ्यायचंय.
इथे आता खोबरं थोडंसं भाजून झालेलं आहे, त्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालते, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालूयात आणि याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी साखर घालते. इथे मी साखर आणि गूळ हे समप्रमाणात वापरते. तुम्ही फक्त साखर सुद्धा घालू शकता किंवा फक्त गूळ सुद्धा घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. गूळ आणि साखर छान असं वितळून घ्यायचंय. थोड्या वेळानंतर आता ही जी साखर आणि गूळ आहे ते या खोबऱ्यामध्ये छान असं वितळलं गेलेलं आहे, मिक्स झालेलं आहे. खोबरं इथे भाजून तयार आहे, म्हणजेच आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी चिकट नाहीये किंवा खूप जास्त ड्राय सुद्धा नाहीये, अगदी मस्त इथे सारण सुटसुटीत झालेलं आहे. असंच सारण बनवून घ्यायचंय. सारण तर इथे आता तयार आहे. आता हे मी गॅस बंद करते आणि हे सारण थंड होण्यासाठी बाजूला काढून घेते. इथे आता सारण थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मऊ सुटसुटीत असं हे सारण झालेलं आहे. कडक जरा सुद्धा नाहीये आणि खूप पाणी सुद्धा सुटलेलं नाहीये. एकदम छान असं सारण बनलेलं आहे. आता आपण करंज्या बनवून घेऊयात. तर करंजी बनवून घेण्यासाठी आपण साठा तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे एक मी वाटी घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतेय. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. यानंतर याच्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. तर इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याच्यासाठी दोन चमचे तूप घालते. तूप हे थोडंसं वितळलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घेऊयात. जसं जसं तूप लागेल तसं तसं घेऊन याच्यामध्ये हे छान असं साठा बनवून घ्यायचं आहे. इथे आता पहा हे पीठ अजून घट्ट आहे. मी थोडंसं याच्यामध्ये तूप घालते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. आणि पहा छान असा साठा तयार आहे. अशा प्रकारेच बनवून घ्यायचा आहे. अतिशय घट्ट आणि खूप जास्त पातळ सुद्धा बनवायचा नाही, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारेच हो साठा बनवून घ्यायचा आहे. इथे आता करंजी बनवून घेण्यासाठी साठा तयार आहे, त्याचं सारण सुद्धा तयार आहे आणि कणिक सुद्धा भिजलेली आहे. तर पहा कणिक छान अशी भिजली गेलेली आहे. पुन्हा एकदा मळून घेऊयात आणि आता या कणकेचे आपल्याला बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहेत. तर हे पहा एवढासा मी गोळा घेतलेला आहे आणि याच आकाराचे आता गोळे करून घेणार आहेत. पहा इथे या कणकेचे पाच गोळे झालेले आहेत. त्याला छान असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा इथे या कणकेचे पाच गोळे झालेले आहेत. आता आपण याच्या करंज्या बनवून घेऊयात. तर इथे मी पोळपाट घेतलाय आणि या कणकेतील एक गोळा घेते आणि तो आता लाटून घ्यायचा आहे. ही चपाती लाटून घेत असताना याला तेल किंवा पीठ लावायची गरज नाही लागत. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याला थोडंसं पीठ लावू शकता, पण इथे मला तेल किंवा पिठाची गरज वाटत नाहीये. छान असं हे लाटलं जातंय आणि ही छान पातळ अशी चपाती मी याची लाटून घेतलेली आहे.
लेलं आहे.
अशा प्रकारेच पातळ लाटून घ्यायची आहे. आता ही चपाती मी बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे जे चार चपात्या राहिलेल्या आहेत त्या मी लाटून घेते.
इथे पहा चपात्या लाटून झालेल्या आहेत, अगदी पातळ अशा लाटलेल्या आहेत आणि बाकीचे जे चार चपात्या आहेत त्या लाटून मी दुसऱ्या एका ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर ही जी चपाती आहे याला सगळ्यात अगोदर आपण साठा लावून घेऊयात. पहा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे सगळ्या बाजूने या चपातीला साठा लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर साठा थोडासा घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये तूप घालून पुन्हा एकदा साठा थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. एका चपातीला साठा लावून झाल्यानंतर याच्यावरती मी दुसरी चपाती घालून घेते आणि या चपातीला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण ज्या पाच चपात्या लाटलेल्या आहेत त्या एकावरती एक ठेवून त्याला साठा लावून घ्यायचा आहे. इथे आता मी चार चपात्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती साठा लावून घेतलेला आहे. आता मी पाचवी चपाती याच्यावरती घालते. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचंय आणि याला पुन्हा एकदा साठा लावून घ्यायचा आहे. आता याचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर पहा अशा प्रकारे याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हाताने थोडंसं पसरवत पसरवत पुढे पुढे घेत असा हो रोल बनवून घ्यायचा आहे. आणि हो रोल झाल्यानंतर हलक्या हाताने याला चोळून घ्यायचंय. पहा अशा प्रकारे खूप जास्त सुद्धा जोरात दाबायचं नाही, नाहीतर त्याच्या आतल्या लेयर्स आहेत त्या पूर्णपणे दबल्या जातील. तर अगदी हलक्या हाताने आता हे आपण थोडंसं रोल करून घेऊयात. इथे आता हो रोल तयार आहे. आता आपण याला कट करून घेऊयात, म्हणजे त्याचे गोळे बनवून घ्यायचेत. तर चाकूच्या साहाय्याने मी एका बोटाच्या अंतरावरती हे कापून घेते. जेवढ्या तुम्हाला करंज्या मोठ्या बारीक बनवायच्या आहेत त्याच्या साईजनुसार तुम्ही हे गोळे करून घ्यायचे. आणि पहा इथे आता गोळे तयार आहेत, त्याला छान असे लेअर सुद्धा दिसत आहेत. पहा इथे आता हे जे बाकीचे गोळे आहेत ते मी बाजूला काढून घेते आणि पोळपाटवरती एक गोळा घेते. हो गोळा घेतलेला आहे. आता याला पहा अशा प्रकारे हाताने प्रेस करून घ्यायचे आणि हाताने प्रेस करून घेतल्यानंतर हे हलक्या हाताने लाटून घ्यायचे. खूप जोरात सुद्धा लाटून घ्यायचं नाही, नाहीतर याच्या ज्या लेयर्स आहेत त्या दबल्या जातात. इथे आता पहा गोळा लाटून घेतलेला आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जाड सुद्धा ठेवायचा नाही. अशा प्रकारे मीडियम असा मी लाटून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये सारण घालून घेऊयात. तर जेवढं सारण तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता आणि थोडंसं हाताने दाबून घेऊयात. आता आपण याला कडेने पाणी लावून घ्यायचंय. तर सगळ्या बाजूने पाणी लावून घेऊयात, म्हणजे करंजी निसटत नाही, फुटत नाही, छान अशी चिकटली जाते. आता हे याला फोल्ड करून घ्यायचंय पहा अशा प्रकारे. आणि आता खालच्या बाजूने हाताने प्रेस करून घेऊयात, बंद करून घ्यायचंय. हे जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय असं करून घ्यायचंय. आणि आता याला कट करून घ्यायचंय. तर माझ्याकडे फिरकीचा चमचा आहे, त्यानेच मी हे कट करून घेते. तुम्हाला जर एकसारख्या करंज्या हव्या असतील तर तुम्ही करंजीच्या साचा सुद्धा वापरू शकता, पण मी अशा प्रकारे फिरकीच्या चमच्यानेच हे बनवून घेणार आहे. फिरकीच्या चमच्याने हे कट करून घेतल्यानंतर इथे पहा आपली करंजी तयार आहे. मस्त अशी करंजी झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही.
आता ही जी करंजी आहे ती मी बाजूला झाकून एका ताटामध्ये ठेवून देते आणि आता अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अगोदर जसं दाखवलं तसं एक गोळा घ्यायचा, हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि हलक्या हाताने तो लाटून घ्यायचा, ना जास्त जाड ना जास्त पातळ, हलक्या हाताने असा हो गोळा लाटून घ्यायचा आहे. ही पुरी लाटून घेतल्यानंतर याच्यामध्ये सारण भरायचं, थोडंसं याच्या कडेने पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित छान बंद होतं. यानंतर फिरकीच्या चमच्याने याला कापून घ्यायचं आणि पहा मस्त अशी करंजी तयार आहे. अशाच प्रकारे मी करंजी बनवून घेणार आहे. तर इथे पहा मी थोड्याफार करंज्या बनवलेल्या आहेत, आणखीन सुद्धा बनवणार आहेत आणि थोड्या करंज्या झाल्यानंतर त्या मी आता तळून घेणार आहे. करंजी तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. गरम तेल झाल्यानंतर याच्यामध्ये करंज्या सोडून घेऊयात. तर इथे मी चार करंज्या घातलेल्या आहेत तेलामध्ये आणि मीडियम फ्लेमवरती आता या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही अगदी छान अशा करंज्या झालेल्या आहेत, त्याला मस्त असे लेअर सुटलेले आहेत. मंद आचेवरतीच अलटीपलटी करत आता या करंज्या आपण तळून घेऊयात. करंजी तळून घेत असताना अतिशय हाय फ्लेमवरती सुद्धा किंवा अतिशय लो फ्लेमवरती तळून घ्यायच्या नाहीत, मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत म्हणजे त्या आतपर्यंत छान तळल्या जातात. इथे आता थोड्या वेळ करंज्या तळल्यानंतर दोन्ही बाजूने सुद्धा करंज्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. त्याचा रंग सुद्धा पहा छान गोल्डन असा झालेला आहे. खूप जास्त लालसर सुद्धा करंज्या करून घ्यायच्या नाही, अशा थोड्याशा सोनेरी रंग होईपर्यंत या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळून झालेल्या आहेत ते आता बाजूला काढून घेऊयात. तर पहा इथे मी झाऱ्यामध्ये काढलेल्या आहेत, थोडंसं तेल निथळण्यासाठी झाऱ्यामध्ये ठेवते आणि मस्त अशा करंज्या तयार आहेत. अशाच प्रकारे मी बाकीच्या राहिलेल्या सुद्धा करंज्या तळून घेते. इथे मी थोड्याशा करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान अशा करंज्या झालेल्या आहेत. त्याचा रंग सुद्धा अगदी सोनेरी आलेला आहे आणि मस्त अशा दिसत आहेत. त्याला लेअर सुद्धा पहा अगदी छान सुटलेल्या आहेत. आणि तुम्हाला आवाजावरून तर समजलंच असेल अगदी खुसखुशीत अशा या करंज्या झालेल्या आहेत. सारण सुद्धा पहा अगदी छान असं भरलं गेलेलं आहे, मस्त झालेल्या आहेत या करंज्या. तर तुम्हाला या ओल्या नारळाच्या करंज्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा घरी या करंज्या बनवा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.